नमस्कार, News Danka मध्ये मी maheshvichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, हिजबुल्लाचा प्रमुख नसरल्ला याला इस्रायलने नुकतंच ठार मारलं. ज्या पद्धतीने हे सगळं ही सगळी कारवाई झाली किंवा हे सगळं नियोजन करण्यात आलं त्याविषयीच्या बातम्या आपण वाचलेल्याच आहेत. आणि हे झाल्यानंतर आता हिजबुल्लाचे जवळपास सर्व आघाड्यांवरचे जे प्रमुख होते त्यांना ठार मारण्यात इस्रायलला यश आलेलं आहे. आणि अशा पद्धतीने हिजबुल्ला संघटना संपुष्टात आली असं म्हटलं जात असलं तरी पुन्हा एकदा नव्याने ती उभी राहील याची तजवीजसुद्धा सुरू झालेली आहे. अर्थात या सगळ्याचे परिणाम जगातल्या वेगवेगळ्या देशांवर वेगवेगळ्या पद्धतीने झालेले पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये विशेषतः ही जी हिजबुल्ला संघटना आहे हिला इराणचा पाठिंबा आहे आणि इराण हा शियापंथीय देश आहे, तर त्यामुळे जगभरातले जे शियापंथीय आहेत त्यांच्यामध्ये एक दुःखाचं वातावरण आहे. त्यांच्याकडून मातम जो आहे तो केला जातोय नसरल्लाचा मृत्यू झाल्यानंतर. तर शियापंथीयांच्या अगदी विरोधात असलेले सुन्नीपंथीय जे आहेत त्यांच्यातल्या काही देशांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. त्यांच्या दृष्टीने नसरल्लाला मारलं हे योग्यच झालं अशी प्रतिक्रिया तिथे उमटताना पाहायला मिळते. या सगळ्या प्रतिक्रिया उमटणं ठीक आहे, म्हणजे जिथे नसरल्लाला मारलेलं आहे लेबेनॉनमध्ये त्या ठिकाणी एक शांततेचं वातावरण आहे, भीतीचं वातावरण आहे, इस्रायलमध्ये आनंदाचं वातावरण असेल हे ठीक आहे, कारण त्या दोन देशांमधलं तो युद्ध आहे किंवा हा संघर्ष आहे. पण याचे पडसाद भारतामध्ये सुद्धा उमटलेले पाहायला मिळतात. अर्थात भारतामध्ये पडसाद जे उमटले त्याच्यामध्ये नसरल्लाला मारल्यानंतर दुःख व्यक्त केलं जाते. म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये या संदर्भात मोर्चे निघाले, तिकडच्या शिया संघटनांनी मोर्चे काढले आणि त्या मोर्चे काढून नसरल्लाचा जो मृत्यू झाला त्याला एक प्रकारे शहीदाचा दर्जा जो आहे तो देण्यात आलेला आहे. या मोर्चाला पाठिंबा देणाऱ्या मेहबूबा मुफ्ती यांनी सुद्धा या नसरल्लाला शहीदाचा दर्जा दिलेला आहे. आणि हे कशासाठी आम्ही करतोय, कशासाठी मोर्चे काढतोय, तर पॅलेस्टीन असो किंवा लेबेनॉन असो यांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत खंबीरपणे, हे दाखवण्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे. तर मुळात जेव्हा अशा पद्धतीचे मोर्चे निघतात तेव्हा आश्चर्य वाटल्या वाचून राहत नाही. मुळातच भारताचा आणि हिजबुल्ला संघटनेचा किंवा लेबेनॉनचा तसा काहीच संबंध नाही. आंतरराष्ट्रीय जे काही संबंध असतील त्याचा अगदी सर्वसामान्य माणसाशी काही देणं घेणं नसतं.
पण इथे नसरल्लाला मारलं, त्याचा इकडचे मुस्लिम निषेध करतायत किंवा त्याचं दुःख जे आहे ते त्यांना झालेलं आहे, हे मात्र आश्चर्यात भर टाकणार आहे की असं कशासाठी होतंय. मुळातच हिजबुल्ला ही संघटना जी आहे ही काय कोणती समाजसेवी संस्था नाहीये, ही दहशतवादी संघटना आहे. दहशतवादी संघटना म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. त्यांचे जे कोणी प्रमुख होते ते सुद्धा सगळे दहशतवादी आहेत, यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. आता जो नवीन प्रमुख म्हणून ज्याची नियुक्ती झालेली आहे तो तर यापूर्वी दहशतवादी म्हणून घोषित झालेला आहे. मग असे दहशतवादी जर मारले जात असतील तर त्यांच्या समर्थनार्थ कसे काय लोक उभे राहू शकतात? हा प्रश्न मनात आल्या वाचून राहत नाही. भलेही पंथ एक असेल तुमचा, मुस्लिम धर्मीयच असतील, इस्लाम धर्मीय असतील, पण ती व्यक्ती दहशतवादी आहे, दुसऱ्यांवर हल्ले केलेले आहेत, त्यांना मारलेलं आहे, त्यांच्या बॉम्ब हल्ले केलेले आहेत, म्हणजे इस्रायलवर असो किंवा इस्रायलच्या मित्रपक्षांवर असो, हे हल्ले करून त्यांना मारण्याचा प्रयत्न या सगळ्या दहशतवाद्यांनी केलेला आहे आणि ही दहशत वर्षानुवर्ष टिकून राहिलेली आहे. बत्तीस वर्ष ही दहशत या नसरल्लाने टिकवून ठेवली होती, त्याला मारण्यात इस्रायलला यश आलं. तर त्याच्याबद्दल ठीक आहे, तुम्ही दुःख व्यक्त करू नका, आनंद व्यक्त करू नका, गप्प तर बसू शकता, पण इथे त्याविषयी दुःख व्यक्त केलं जाते आणि ते सुद्धा भारतामध्ये, याचं आश्चर्यच वाटतं. आणि आश्चर्य वाटण्यामागचं कारण म्हणजे अशा पद्धतीच्या दहशतवाद्यांना का पाठिंबा देतोय आपण? जम्मू काश्मीर यामध्ये, या भागामध्ये सुद्धा इतकी वर्ष दहशतवाद बोकाळलेले आहे, अजूनही त्या ठिकाणी दहशतवादी जे आहेत त्यांचा आणि भारतीय लष्कराचा संघर्ष होत असतो. पाठिंबा कोणाला आपण दिला पाहिजे? तर भारतीय लष्कराला पाठिंबा दिला पाहिजे, जे वारंवार या दहशतवाद्यांना टिपतायत, त्यांना मारतायत, त्यांचे जे काही इरादे आहेत भारतामध्ये येऊन अराजक निर्माण करणं, ते मोडून काढण्यामध्ये भारतीय लष्कर वारंवार यशस्वी ठरते. त्यासाठी भारतीय लष्करातल्या जवानांचे, अधिकाऱ्यांचे बळी जात आहेत, ते बलिदान देत आहेत. हे सगळं माहीत असताना आपण पाठिंबा कोणाला देणार आहोत नेमका? दहशतवादाला पाठिंबा आहे, दहशतवाद्यांना पाठिंबा आहे की दहशतवाद्यांना टिपणाऱ्यांचा पाठिंबा, त्यांना पा-, पाठिंबा द्यायचा आहे, त्यांचं समर्थन करायचंय की आपण एका इस्लाम धर्माचे आहोत किंवा आम्ही सगळे एका पंथाचे आहोत, त्यामुळे त्याच्यातला भले तो दहशतवादी असो का बलात्कारी असो किंवा दुसरा अन्याय करणारा असो, त्याला आम्ही पाठिंबा देणार काही झालं तरी. ही कोणत्या प्रकारची भूमिका आहे, कोणत्या प्रकारची मानसिकता आहे हे समजायला मार्ग नाही. पॅलेस्टीनमध्ये यापूर्वी इस्रायलने हल्ले केले होते, ते हल्ले करण्यामागचा उद्देश काय होता? तिकडच्या सर्वसामान्यांना मारायचा उद्देश नाहीये. जी हमास ही जी संघटना आहे दहशतवादी, या संघटनेचा पूर्णपणे निपात करणं, त्यांचा समूळ नायनाट करणं हा उद्देश आहे. आणि त्याचं कारण काय आहे? हमासला सुद्धा दहशतवादी संघटना म्हणूनच घोषित केलेलं आहे.
त्यांनीच आधी कुरापत काढलेली आहे. त्यांनीच इस्रायलचे अनेक लोक जे ते बंदी बनवले, त्यांचं अपहरण केलं, त्यांना ठार मारलं. तिकडे जे काय आनंदोत्सव करत होते आधी त्या पार्टीवर त्यांनी हल्ला केला आणि त्यातल्या अनेक लोकांना ठार मारलं. जवळपास बाराशे लोक त्यांनी मारलेले आहेत. ते झाल्यानंतर इस्रायलने हल्ले करायला सुरुवात केली. मग दोष कोणाचा आहे? इस्रायलचा दोष आहे की हमासचा दोष आहे? बरं, पाठिंबा देताना आमचा पॅलेस्टीनला पाठिंबा आहे, पण पॅलेस्टीनमध्ये असलेले हमाससारखी दहशतवादी संघटना जी आहे ती काम करते. ती काय पॅलेस्टीनची संघटना नाही अधिकृत. हिजबुल्ला मात्र स्वतःची राजकीय पक्ष तरी आहे त्यांचा, पण अर्थात कृत्य जी आहेत त्यांची ती दहशतवादीच आहेत. मग अशा कोणत्याही दहशतवादी संघटनेला पाठिंबा कसा काय दिला जाऊ शकतो? एरवी मात्र एखाद्या आता या हिजबुल्लावर असो हमला किंवा पॅलेस्टीनवर असो, त्यावेळेला लहान मुलं मारली गेली, महिला मारल्या गेल्या, तर लगेच त्या त्याविषयी लगेच रडारड सगळीकडे सुरू होते की पहा यांची हत्या केली जाते, लहान मुलांना मारलं जातंय, महिलांना मारलं जातंय, कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. जबाबदार कोण आहे त्याला? याच अतिरेकी संघटना, या दहशतवादी संघटना आहेत ज्या या कुटुंबांच्या मागे लपून किंवा त्यांना ढाल करून लढतायत. इस्पितळांमध्ये त्या लपून राहिलेले ते दहशतवादी, आणि त्यांचा प्रतिकार करताना, त्यांना प्रत्युत्तर देताना बॉम्ब हल्ले इस्रायलकडून केले गेले आणि त्यात हॉस्पिटलमधले काही इतर नागरिक सुद्धा मृत्युमुखी पडले, तर त्याला जबाबदार कोण आहे? हेच दहशतवादी आहेत. मग पाठिंबा कोणाला द्यायचा आहे? त्यावेळेला मात्र आपण मानवतावादाच्या नावाने आरडाओरडा करणार, बिंबीच्या देठापासून ओरडणार की मानवतावादी ही सगळी गोष्ट जी आहे, इस्रायल जे काय करतंय ते मानवतावादाच्या विरोधात आहे. मग त्यांचे जे काही लोक पकडून नेले, बंदी बनवले, त्यांच्यावर निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली, त्यावेळेला मानवतावाद कुठे होता? त्यावेळेला कोणीच बोलत नाही. म्हणजे एक प्रकारे आम्ही इस्लामी आहोत, आम्ही इस्लाम धर्माचं पालन करतो, म्हणून आम्ही त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा मानवतावादी मानवतावादाच्या विरोधात जरी कृती केली तरी आम्ही एकत्र राहणार, तरी आम्ही एकजूट करणार, ही मानसिकता आपण समजू शकत नाही. भारतामध्ये सुद्धा आपण पाहिलं, इतर ठिकाणी सुद्धा, जसं मुख्तार अन्सारी असेल, माफिया होता उत्तर प्रदेशमधील, तो मृत्युमुखी पडल्यानंतर लगेच त्याची हत्या करण्यात आली, याविषयी रडारड सुरू झाली. मुस्लिम लांगुलचालन करणारे पक्ष जे आहेत ते अगदी त्याच्या घरी सुद्धा गेले अंतिम दर्शनासाठी, अखिलेश यादव वगैरे. कोणत्या प्रकारची मानसिकता ही म्हणायची? अतिक अहमदचा त्या ठिकाणी मारामारीमध्ये त्याचा मृत्यू झाला, ते घडवून आणलं असं म्हणत त्या ठिकाणी सुद्धा रडारड झाली. पण त्या अतिक अहमदने केलेले अन्याय लोकांवरचे, त्यांच्या केलेले हत्या, हे सगळं आपण विसरून गेलो, केलेले बलात्कार विसरून गेलो. ते कसं काय विसरलं जाऊ शकतं? अशा व्यक्तीला कसा काय पाठिंबा दिला जाऊ शकतो? हा प्रश्न मनामध्ये येतो. याकूब मेमनची त्या ठिकाणी क-, कबर जी आहे ती बांधली जाते, ती सजवली जाते. त्याचा मृत्यू होतो त्यावेळेला अनेक मुस्लिम, हजारो मुस्लिम रस्त्यावर जमा होतात. त्याचा जो काय दफनविधी आहे त्याच्यापूर्वी हे कोणत्या प्रकारचं मानसिकता आहे, कोणत्या प्रकारचं लक्षण आहे, हा प्रश्न मनात येतो. त्याच वेळेला नरेंद्र मोदी जेव्हा बांगलादेशमधल्या हिंदूंवर अत्याचार होतात त्याविषयी बोलतात, तिकडच्या बांगलादेशमध्ये जे काही सरकार आहे आता अंतरिम सरकार, त्यांच्याशी बोलून हिंदूंवर अत्याचार होऊ देऊ नका अशा प्रकारची विनंती करतात, तेव्हा इकडचेच लोक जे नरेंद्र मोदींचे विरोधक आहेत ते टीका करतात की हिंदुत्ववादी आहेत फक्त म्हणून. मग हे जे आता समर्थन होतंय नसरल्लाचं किंवा तशा प्रकारच्या आतंकवादी संघटनांचं, हिजबुल्ला असो किंवा हमास असो, त्याला काय म्हणणार? त्याविषयी कोणीच ब्र काढत नाही, कोणीच बोलत नाही. कुठे गेले ते सगळे नरेंद्र मोदींचे विरोधक जे हिंदुत्वाबद्दल जेव्हा ते हिंदूंच्या रक्षणाबद्दल बोलतात बांगलादेशमधल्या तेव्हा त्यांच्यावर टीका करतात, तेव्हा आता नसरल्लाचा जो काही मृत्यू झालेला आहे त्याला समर्थन देणारे जे लोक आहेत त्याबद्दल काय भूमिका आहे तुमची? ती भूमिका व्यक्त केली पाहिजे की तुमचा पाठिंबा आहे का त्या भूमिकेला, तुमचा पाठिंबा आहे का नसरल्लाला, की तुमचा इस्रायलला पाठिंबा आहे, की तुमचा दहशतवादाला पाठिंबा आहे, की तुम्ही दहशतवाद विरोधी आहात? काहीतरी एक भूमिका घेतली पाहिजे, पण ती भूमिका काही इथे दिसत नाही. आणि त्यामुळे प्रश्न निर्माण होतो की हे जे चाललेलं आहे हे एक प्रकारचं गृहयुद्ध होऊ शकतं याच्यातून, की आम्ही अशा पद्धतीच्या दहशतवादाचं समर्थन करू, उद्या दहशतवादी इथे आले, तसं क-, कसाबणी आले होते त्यावेळेला ते कसे हिंदू दहशतवादी आहेत अशा पद्धतीने एक चित्र तयार करण्याचा प्रयत्न झाला होता. अर्थात तो कसाब पकडला गेला त्यामुळे सगळंच पोलखोल झाली, नाहीतर ते हिंदू दहशतवादी आहेत अशा पद्धतीचे एक चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न झाला होता, हे तुम्हाला आठवत असेल. अगदी त्यावेळेला जे प्रमुख अधिकारी मारले गेले, पोलीस अधिकारी करकरे वगैरे, त्यावेळेला कसे ते कसाबने वगैरे मारलेले नाहीत, त्यांना प्लॅन करून दुसऱ्यांनीच मारलेलं आहे, हिंदूंनीच मारलेलं आहे, हिंदू आतंकवाद्यांनी मारलेलं आहे, अशा पद्धतीचं एक नवीन नरेटिव्ह तयार करण्यात आलं. म्हणजे कशा पद्धतीची मानसिकता आहे पहा, की दहशतवादाला पाठिंबा देणारी, दहशतवादाला समर्थन करणारी, दहशतवादी संघटनांना पाठीशी घालणारी, भले ते दहशतवादी असो, बलात्कारी असो, अत्याचार करणारे असो, महिलांवर अत्याचार करणारे असो, माफिया असो, मी त्यांना सपोर्ट देणार कारण ते आमच्या धर्माचे आहेत किंवा आमच्या पंथाचे आहेत. या पद्धतीची मानसिकता आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.